आणि कधी कधी पालक असंही करतात, मुलांना दिखावा म्हणून स्वतः छान छान वरून वरून बोलत असतात, व्यवहार करत असतात, पण तुम्हाला म्हटलं ना, तुमची एनर्जी, तुमचे व्हायब्रेशन त्या मुलांपर्यंत खूप लवकर जाऊन पोहोचतात.
हं. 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 अच्छा, म्हणजे तुम्ही जरी दाखवलं असं, की तू खूप चांगला आहेस किंवा तुझ्याबद्दल म्हणजे त्या मुलाबद्दल ते आई-वडील खूप छान-छान बोलत असतील, पण मनात जर तितक्या चांगल्या गोष्टी नसतील, तर तेही व्हायब्रेशन्स त्या मुलापर्यंत पोहोचत असतील.
हो, आता एकदा सेंटरला एक आई आपल्या मुलीला घेऊन आली आणि मला सांगितलं, दीदी तुम्ही हिचं काउन्सिलिंग करा.
हां. हं, हं.
आता सेंटर छोटं होतं, त्यामुळे मुलगी आणि आई एका म्हणजे शेजारी शेजारीच बसली.
हं, हं.
मग त्यामध्ये मी आईला प्रथम म्हटलं की तुमचा काय प्रॉब्लेम आहे मुलीबाबत?
हं, हं.
तर आईने भरपूर गोष्टी सांगितल्या, ही असं करते, ही तसं करते. मग म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही.
हं.
मग तिथेच मुलीला समोर बोलवलं, तिला विचारलं, तुला आईबद्दल काय प्रॉब्लेम आहे, तुला काय वाटतं आईबद्दल?
हं, हं.
त्यावेळेस त्या मुलीने एकाच शब्दात सांगितलं, माझी फक्त एवढीच इच्छा आहे, ज्यावेळेस मी अभ्यास करते ना त्यावेळेस फक्त आईने माझ्या शेजारी बसावं, मग अर्धा तास जरी बसली ना तरी मला आवडेल.
हं.
तिला सांगितलं गेलं, अरे आई जॉब करते, तिला सगळं तुमचं स्वयंपाक करायचं असतो, सगळं घर आवरायचं असतं, तिच्याकडे वेळ नाहीये.
हं. हं. हं, हं.
त्या मुलीने परत एकाच गोष्टीमध्ये एकाच वाक्यात उत्तर दिलं, तिला टीव्ही पाहायला वेळ आहे, माझ्या शेजारी बसायला वेळ नाहीये.
हं. <chuckles>
म्हणजे किती बारीक ऑब्झर्वेशन आहे ह्या मुलांचं.
हां.
आणि ते काय मागतायत तर तुमच्याकडे फक्त वेळच मागतात ते ना, आणि तुम्ही त्यांना त्याच्यासाठीच तर घरात आणलंय ना.
हं. हो.
मग हा वेळ तुम्ही तुमच्या मुलांसाठी नाही देणार तर कुणासाठी देणार?
हं.
आणि प्रेमामध्ये त्याग हा असतोच, हा त्याग पण नाहीये. त्या मुलांना पुढे घेऊन जाण्यासाठी आईचं ते प्रेम आहे, वडिलांचं ते प्रेम आहे.
हं.
ह्यातनंच हे मुलं हळूहळू मोठी होत जातात, कारण त्यांनाही लक्षात येतं ना, माझी आई किती छान आहे, मी पण दोन मुलांना सांगायला पाहिजे ना.
हं.
तर ॲटलिस्ट त्या कौतुकासाठी तरी आपण मुलांची मनं जपली पाहिजे.
हं.
आणि आत्ताची मुलं, परत एकदा मी सांगते, खूप स्मार्ट मुलं आहेत, खूप स्मार्ट मुलं आहेत.
हं.
त्यामुळे बहुतेक मुलांसाठी पॅरेंट्ससुद्धा कमी पडत असणार आहे. तर कुठेतरी आपण पण अपडेट होणं गरजेचं आहे. आपण फक्त कंप्लेंट करतोय मुलांचे, पण ज्यावेळेस मुलांना विचारतो ना, मुलंसुद्धा आईवडिलांच्या कंप्लेंट करत असतात.
घेऊया Unch Bharari.